yamunotri dham हिमालयाच्या पर्वतीय वैभवाने तुम्ही कधी मोहित झाला नाही तर नवलच. उंच शिखरांच्या मध्ये वसलेले yamunotri dham हे भक्तांच्या अध्यात्माचे आणि शतकानुशतके जुन्या इतिहासाचे प्रकटीकरण होय.
शिवसकाळ मित्रांनो, तर आपण आता आहोत राणाचट्टीमध्ये आणि आजचा दिवस आपण या ठिकाणाहून स्टार्ट करणार आहोत. या ठिकाणी आपण रूम घेतलेली मित्रांनो. इकडे काकू आहेत, पाठीमागे काकांची तयारी चालली आहे आणि इकडे आपल्याला नेहमीप्रमाणे सोबत असणारे भोये सर आहेत मित्रांनो. आणि येथूनच आपण पाठीमागे बघू शकता ही यमुनोत्री आहे आणि हा यमु यमुनोत्रीचा इथं उगम आहे मित्रांनो. आणि इथं आपण बघू शकता अगदी बर्फाने झाकाळलेला डोंगर आहे मित्रांनो. तर मी TRAVELLER JAIRAM मित्रांनो, आपल्या सोबत राहा आणि आजचा हा यमुनोत्रीचा संपूर्ण ट्रेक आपण या ठिकाणी पाहणार आहोत माहितीसह. तोपर्यंत लाईक करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला आता आपण गाडीत जाऊया. तर मित्रांनो, आपण आता सकाळचा चहा घेतोय आणि इथून आता आपण सकाळच्या चहाने मस्तपैकी गरमागरम सुरुवात आपण या ठिकाणी करत आहोत. आणि पाठीमागे आम्ही आमचे मेंबर्स बघू शकता, सर्वांची तयारी झाली आणि आता थोड्याच वेळात आपण आपल्या समोर दिसणाऱ्या या गाड्यांमधनं यमुनोत्रीसाठी निघत आहोत मित्रांनो. आणि खूप छान सुविधा आहे इथं. या ठिकाणी तुम्ही जरूर चेकआउट शक करू शकता. आपण त्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. आणि जे काही इथं आपल्याला व्हेकल दिसत आहेत त्यांचं देखील खूप छान या ठिकाणी सहकार्य आहे. त्यांचा देखील नंबर आपण या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तो देखील आपण या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता.
तर मित्रांनो, आता आपण इथून निघालेलो आहोत आणि हे आहेत आपले सोबती विपिनजी आणि हे येथील उत्तम प्रकारचे गाईड आहेत मित्रांनो. ते आपल्याला इथं सर्व गोष्टींचं गाईड करणार आणि सर्व माहिती पण आपल्याला या ठिकाणी पुरवणार.
कितना भाई?
तो दोस्तों यहाँ पे ये पर्ची है सौ रुपये की. तर मित्रांनो या ठिकाणी ही पावती आपण घेतली शंभर रुपयाची. प्रत्येक गाडीसाठी शंभर रुपये एंट्री फी आपल्याला या ठिकाणी आहे. आणि इकडनं सुंदर असं दृश्य आपण हो बघू शकता मित्रांनो.
गाड्या जाताना दाखवा.
आणि आपण जर आपल्या स्वतःची व्हेकल घेऊन येत असाल तर मित्रांनो खूप काळजीपूर्वक घेऊन या, कारण
ये बरसात में ज़्यादा पत्थर आ जाता।
हम्म रस्त्यावरती खूप दगड येतात आणि रस्ता खूप अरुंद आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण पाहिलं तर अतिशय अरुंद रस्ते आहेत आणि स्वतःचं वाहन या ठिकाणी आणूच नका मित्रांनो. या ठिकाणी असणाऱ्या ज्या काही कॅब आहेत आणि उत्तराखंडमधील जे काही गाड्या आहेत त्या गाड्यांनीच सुरक्षित प्रवास करा मित्रांनो आणि या प्रवासाचा भरपूर आनंद घ्या. आणि समोर बघू शकता मित्रांनो अतिशय सुंदर असं दृश्य आपल्याला या यमुनोत्री धामचं दिसतंय मित्रांनो. आपल्या आजच्या या चारधाममधील यात्रेचा हा आजचा पहिला व्हिडिओ आहे मित्रांनो.
जानकी चट्टी
तर मित्रांनो आता पुढे हनुमान चट्टीनंतर जानकी चट्टी येणार आहे आणि प्रायव्हेट व्हेकलचं बघा मित्रांनो अंदाज येत नसल्यामुळे ना चालवायला जरा त्यांना अडचण येते. तर मित्रांनो आपण आता जानकी चट्टीमध्ये पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी देखील आपण स्टे करू शकतो मित्रांनो. येथे देखील भरपूर हॉटेल्स आहेत. तर मित्रांनो आपण आता या जानकी चट्टीमध्ये पोहोचलेलो आहोत आणि पाठीमागे आपले कुलकर्णी काका काकू आहेत आणि त्यांना आता या ठिकाणी
यार यहाँ लगा पालकी वाले अपना पार्किंग है।
कोई बात नहीं, ये बताओ
पालखीचं नियोजन करायचं मित्रांनो.
अच्छा
या ठिकाणी पालखी देखील मिळते आणि आपले विपिन जे आहेत
खर्चा क्या होगा पालकी का?
पालकी का हो जाएगा जी सवारी लगा गाड़ी आ जाओ आगे आगे पार्किंग हम दे देंगे क्या
ते पालखी देखील या ठिकाणी करून देतात मित्रांनो.
पालकी
तो गवर्नमेंट रेट पिट्टू का दोस्तों यहाँ पे चार हजार रुपये है और पालकी का रेट कितना बोला आपने?
पालकी आठ हजार पालकी का बताओ भाई जी,
आठ हजार रुपये रेट है पालकी का.
आठ हजार होगा इधर।
सही सा कर लो कुछ।
और
अरे भाई सही सही।
हल्के हल्के बंदे, हल्के हल्के बंदे, दो
ये हमारे कुलकर्णी काका काकू है, उनको
अरे भाई जी यार वो फिक्स रेट गवर्नमेंट का रेट है,
चाहिए।
पालकी से जाना है तो अभी यहाँ पे
वो हमने नहीं बढ़ा रखा है, वो पचास रुपये नीचे है, पैंतीस नीचे।
आठ हजार रुपये एक बंदा।
चल रहा है.
वो गवर्नमेंट गवर्नमेंट रेट है ना वो वही जी।
गाड़ी आ रही है, अरे लगा दो लगा दो।
चलो पार्किंग में ले लो।
अरे भैया
तर मित्रांनो आता आपण या ठिकाणी गाडी पार्क केली आहे जानकी चट्टीमध्ये आणि
बात तो ले लो जो कि आप आराम से ले
येथून काका काकूंसाठी आता पालखी आणि पिट्टूचा व्यवहार होतोय मित्रांनो.
अरे पालकी तो जैसे बैठे बैठे उसमें क्या चार लोग जाते हैं हमारा कार्ड मिलेंगे इनको।
आणि किती रुपयासाठी पालखी असते आणि किती रुपयासाठी पिट्टू असतो तो देखील आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, ते जरूर चेकआउट करा. आणि आपल्याला रेनकोट मिळालेले आहेत मित्रांनो. आणि आता हे रेनकोट आपण घेऊन याचा पाऊस आला तर वापर करणार आहे आपण, पाऊस नसेल तर आपण याचा काही वापर करणार नाही.
ठीक है ना, चलो आप
तर मित्रांनो आपण आता या ठिकाणाहून सुरुवात करत आहोत आणि येथे बघू शकता सहा किलोमीटरचा ट्रेक लिहिलेला आहे.
ठीक है भाई जी।
हां चलो विपिन जी मिलते. तर मित्रांनो या ठिकाणी हेलिकॉप्टरची देखील व्यवस्था आहे आणि आपण या ठिकाणी सुरुवात केली मित्रांनो. यमुना माता की जय.
जय.
आणि आजची ही सकाळ महादेवाच्या नामस्मरणाने आपण या ठिकाणाहून सुरुवात केली मित्रांनो.
मस्त सुरुवात केली.
आणि आपली आजची सुरुवात आहे मित्रांनो.
लाठी लाठी लाठी.
सहा वाजून दहा मिनिटांनी आपण सुरुवात केली मित्रांनो. आणि येथे आपल्याला घोडे खेचर देखील या ठिकाणी आपल्याला मिळून जातील. आणि इकडनं भाविक आपण बघू शकता मित्रांनो. आणि किती वेळ लागणार आहे ते पण आपण या ठिकाणी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. जय यमुना मैया की.
जय यमुना मैया.
तर मित्रांनो चारधाम यात्रेमधील हा आपला आजचा पहिला ट्रेक या ठिकाणी सुरू झालेला आहे. तर मित्रांनो पंधरा मिनिटं ट्रेक करून आपण आता वरती आलेलो आहोत आणि या ठिकाणाहून आपण बघू शकता अगदी डोळ्याचं पारणं फेडणारं असं हे दृश्य आपल्याला दिसतंय. आणि या ठिकाणी आपल्याला बघू शकता पालखी देखील आहे. बोला यमुना मैया की जय. अतिशय जबरदस्त नजारा आहे मित्रांनो. आणि तापमान जे आहे ते आता हळूहळू अतिशय थंड व्हायला सुरुवात झाली मित्रांनो. पुढे जाऊन हँड ग्लोव्ज घालावे लागतील आणि आपली जी कानटोपी गरम ती पण घालावी लागेल असं वाटतं एकंदरीत. आणि मी माझा कापूस कुठं ठेवलाय माहीत नाही, ती पण आपण एक छोटीशी व्यवस्था केली मित्रांनो. कानामध्ये थोडा कापूस टाकून घ्यायचा म्हणजे आपल्याला थंडी कमी वाजते. अशी ही छोटे छोटे ट्रिक आहेत मित्रांनो. आणि बोला यमुना माता की जय. आणि वीस मिनिटं झाली ट्रेक करून, अजून पुढचा नजारा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणारच आहे. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करायला अजिबात संकोच करू नका आणि पुढील बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे पुढील व्हिडिओ पाहण्यासाठीची लिंक तुम्हाला लगेचच प्राप्त होईल मित्रांनो. चलो घुमाओ घुमाओ घुमाओ. yamunotri जाने का पैदल मार्ग है यहाँ से.
या ट्रेकमध्ये आपल्याला ठिकठिकाणी मेडिकल आणि विविध हॉटेल्स देखील आपल्याला बघायला मिळतात. त्याची सोय देखील आपल्याला या पैदल मार्गामध्ये पाहायला मिळते.
साडेतीन किलोमीटरचा ट्रेक बाकी आहे आणि हा जो मार्ग आहे आपण बघू शकता. हा साडेतीन किलोमीटर अभी बाकी है.
नहीं, सही लिखा है उसने.
<laughs> थ्री पॉईंट फाय. आणि आपण बघू शकता हा मार्ग अतिशय सर्पिलाकार आहे आणि अगदी छोटा पण आहे, त्याच्यामुळे सांभाळून पण आपल्याला या ठिकाणी चालावं लागतं मित्रांनो. आणि अगदी थंडी पण खूप जास्त आहे मित्रांनो. आम्ही या ठिकाणी बघू शकता एक छोटासा प्रयत्न केला आहे, कानामध्ये कापूस टाकलेला आहे, म्हणजे थंडी कमी वाजते मित्रांनो. अशा छोटे छोट्या ट्रिक या ठिकाणी करत राहा.
तर मित्रांनो, या यमुनोत्री धामला आपण कसे पोहोचाल? तर आपण ऋषिकेश या ठिकाणी सुद्धा जाऊन नरेंद्रनगर, चंबा, टिहरी, धरसू, ब्रह्मखल आणि बरकोट, बरकोटहून हनुमान चट्टी, जानकी चट्टी आणि यमुनोत्री अशा मार्गाने आपण या यमुना यमुनोत्री धामला आपण पोहोचू शकतो.
बोलो यमुना मैया की.
जसजसं आपण ट्रेक करत पुढे निघतो तसतसा उजव्या हाताला आपल्याला यमुना मैया खळखळताना दिसते आणि यमुनोत्रीचा हा सुंदर रस्ता आणि सोबत असणारी यमुना मैया आपलं लोभनीय दृश्य भक्तांना दाखवत असते.
कुठून आले? कुठून आले? पुण्याहून आले का? तर मित्रांनो आपल्याला पुण्याचे काका भेटलेले या ठिकाणी. मराठी आवाज ऐकल्यानंतर खूप छान वाटतं आहे ना. आणि पहिल्यांदा आहे का यमुनोत्री?
हो, पहिल्यांदा.
ते पहिल्यांदा यमुनोत्रीचं या ठिकाणी दर्शन करणार आहेत मित्रांनो. यमुनोत्री मैया त्यांना चांगलं आयुष्य प्रदान करू, निरामय आयुष्य पुढील त्यांना प्रदान करू अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो मित्रांनो. अशा या प्रवासामध्ये अनेक माणसं आपल्याला भेटत असतात आणि खूप छान असा प्रवास आजचा आपला हा चाललेला आहे मित्रांनो. त्यामुळे हा शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पाहत राहा मित्रांनो. आणि या ठिकाणाहून दाखवतो मी तुम्हाला सुंदर असं दृश्य आहे मित्रांनो. पाठीमागे बघू शकता, खूप सुंदर दृश्य आपल्याला या ठिकाणी पाठीमागे दिसतंय मित्रांनो. आणि जो प्रवास थकवा आहे आपला दो सौ तीन सौ किलोमीटर का, वो अभी यहाँ पे खत्म हो गया है दोस्तों. और पालखी है, खेचर है, घोड़े और नज़ारा भी बहुत बढ़िया है.
हम्म ट्रेक यात्रा.
किधर है हॉस्पिटल?
हम्म हाँ?
किधर? इमरजेंसी हॉस्पिटल किधर है?
वो नीचे ही था.
ले जाती है कि काट
मनात श्रद्धा आणि भाव असेल तर आपण कुठलीही अशक्य गोष्ट शक्य करू शकतो. मित्रांनो, आपण या आजीबाईंकडे बघू शकता. या आजीबाईंकडनं आपण ही प्रेरणा घेऊन येथून यमुनोत्रीचा ट्रेक अजूनही जोमात सुरू केला.
तर मित्रांनो, आता आपण जवळपास पावणे दोन तास चालल्यानंतर पाठीमागे भैरवनाथ बाबांचं मंदिर आहे, तिथं आलेलो आहोत मित्रांनो. आणि भैरवनाथ महाराजांचं दर्शन हम्म ये भैरवनाथ महाराज जी का मंदिर है.
काल भैरव.
तर मित्रांनो, आता तीन तास झालेले आहेत ट्रेक पूर्ण करून आणि आता जवळपास वीस ते पंचवीस मिनिटाचा ट्रेक या ठिकाणी बाकी आणि अतिशय तीव्र चढण आहे या ठिकाणी. आपण बघू शकता इकडे खेचर घोडे पण दिसत आहेत आणि अतिशय तीव्र चढण आहे मित्रांनो. अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आता या ठिकाणी पोहोचत आहोत. तसं ट्रेक करण्यासाठी जास्त दम वगैरे लागण्याची काही गरज नाही आहे मित्रांनो. प्रत्येक ठिकाणी रेस्ट करण्यासाठी आपल्याला खुर्ची आहे आणि वातावरण अतिशय थंड आहे. और आप पीछे का नज़ारा देख सकते हैं दोस्तों, बहुत ही जबरदस्त.
उत्तराखंडमधील उत्तरकाशी जिल्ह्यात गढवाल हिमालयाच्या पश्चिमेला yamunotri हे पवित्र स्थान आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे तीन हजार दोनशे त्र्याण्णव मीटर उंचीवर yamunotri तिच्या विशाल पर्वत शिखरे, हिमनद्या आणि यमुनेच्या खळखळत्या पाण्याने अभिमानाने उभी आहे. भारतातील दुसरी सर्वात पवित्र नदी यमुना नदी yamunotri येथे उगम पावते. पूजनीय देवी यमुना ही सूर्याची कन्या आणि यम म्हणजेच मृत्यूचे देवता याची जुळी बहीण असल्याचे म्हटले जाते. वेदांमध्ये यमुनेला यमी म्हणजेच जीवनाची स्त्री असे म्हटले जाते. यमुनेच्या पवित्र पाण्यात स्नान केल्याने सर्व पापे शुद्ध होतात आणि अकाली आणि वेदनादायक मृत्यूपासून संरक्षण होते असे म्हटले जाते. हिंदू पौराणिक कथांमधील अशा मजबूत संबंधांमुळे यमुना देवी देवत्वाच्या उच्च पदावर स्थान मिळवते.
यमुना नदीचा उगम yamunotri म्हणजेच यमुनेच्या हिमनदीपासून होतो, जो समुद्रसपाटीपासून सहा हजार तीनशे पंधरा मीटर उंचीवर आहे आणि कालिंद शिखराच्या अगदी खाली एका उंच उतारावर बघायला मिळतो. येथून यमुना सप्तर्षी कुंडात उतरते आणि तेथून दक्षिणेकडे धबधब्यांच्या मालिकेत वाहते. कालिंद पर्वताच्या पश्चिमेस बंदरपूच आहे, जो गढवालच्या मध्य हिमालयीन भागात एक प्रमुख पर्वत आहे आणि यमुनेच्या पाणलोट क्षेत्राला गंगेच्या पाण्यापासून विभाजित करतो. कालिंद पर्वतातून बाहेर पडताना यमुनेला कालिंदी असेही म्हणतात. एका आख्यायिकेनुसार भगवान हनुमानाने बांदरपूच येथे यमुनेच्या थंड पाण्यात रावणाची लंका जाळल्यानंतर आपल्या शेपटीची आग विझवली, म्हणूनच या शिखराला बांदरपूच म्हणजेच माकडाची शेपटी असे म्हणतात. आणखी एका आख्यायिकेनुसार yamunotri हे प्राचीन ऋषी असित मुनींचे आश्रम होते. मुनी यमुना आणि गंगा दोन्हींमध्ये स्नान करायचे, परंतु वृद्धापकाळाने ते गंगोत्रीला जाऊ शकत नव्हते. त्यांची समस्या लक्षात आल्याने यमुनेच्या बाजूला गंगेचा प्रवाह वाहू लागला असेही म्हटले जाते. यमुना देवीचे पवित्र निवासस्थान कालिंद पर्वताच्या पायथ्याशी आणि बंदरपूज पर्वताच्या एका बाजूला आहे. भयानक हिमालयात वसलेले yamunotri मंदिर अठराशे एकोणचाळीसमध्ये तेहरीचे राजा नरेश सुदर्शन शहा यांनी बांधले असे मानले जाते. छोटा चारधाम तीर्थस्थळांपैकी एक असलेल्या या मंदिराची अद्भुत रचना भाविकांच्या हृदयाला आश्चर्याने भरून टाकते. मंदिराच्या एका बाजूने यमुना नदी खाली वाहते, जिथे काळ्या संगमरवरी मूर्तीच्या रूपात देवी यमुना स्थित आहे.
तो आखिरकार दोस्तों हम अंतिम चरण में यहाँ यहाँ पे पहुंच चुके हैं. आणि दर्शनानंतर आपण पहिला धामची यात्रा या ठिकाणी पूर्ण करत आहोत मित्रांनो. चला चला चला, पाठीमागे बघू शकता आपण यमुनोत्रीचं उगमस्थान, यमुना मातेचं उगमस्थान आहे मित्रांनो. आणि डोळ्यांचं पारणं फेडणारं असं दृश्य आपल्याला या ठिकाणी दिसतंय मित्रांनो. आणि आयुष्यामध्ये एकदा आपण चार धाम यात्रा केलीच पाहिजे मित्रांनो. आणि जर तुम्ही शेवटपर्यंत आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि पुढील आपला गंगोत्रीचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी पुढील बेल आयकॉनला प्रेस करायला नक्की विसरू नका. आणि जाऊया आपण आता थोड्याच वेळात यमुना मातेचं दर्शन करायला. त्या ठिकाणचं दर्शन देखील तुम्हाला आपण या ठिकाणी घडवणार आहोत. तोपर्यंत बघत राहा मित्रांनो.
तर मित्रांनो, या ठिकाणी रजिस्ट्रेशन व्हेरिफिकेशन आपण आता करतोय. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी रजिस्ट्रेशन जे आहे आपण केलेलं ते रजिस्ट्रेशन आपण इथं व्हेरिफिकेशन करतोय आणि ते केल्यानंतर आपण आता दर्शनासाठी जाणार आहोत. चला तर मित्रांनो, आता आपण अगदी पुढे आलेलो आहोत. चावल पूजा प्रसाद या ठिकाणी दुकान आहे आणि या ठिकाणी एक मोठा पूल आहे मित्रांनो. आणि येथून आपण यमुनेचं दर्शन मित्रांनो बघा, ही यमुना, यमुनाचं दर्शन आपल्याला या ठिकाणाहून होतोय मित्रांनो. आणि श्रद्धालू या यमुनेमध्ये स्नान करतायत, आपण बघू शकता मित्रांनो.
यमद्वितीयेला म्हणजेच दिवाळीनंतरचा दुसरा दिवस किंवा भाऊबीज, हिवाळा जवळ येताच यमुनेचे मंदिर आपले दरवाजे बंद करते. देवीचे हिवाळ्यातील ठिकाण खरसाली गाव आहे, जिथे ती पालखीतून येते आणि संपूर्ण हिवाळ्याच्या काळात ती तिथे वास करते. अक्षय तृतीयेलाच म्हणजेच एप्रिल मे रोजी पुन्हा यमुनोत्रीच्या कृपेने परत ती आपल्या मूळ ठिकाणी येते. yamunotri मंदिराचे समारोप आणि उद्घाटन दोन्ही समारंभ उत्सव अतिशय भव्य दिव्य आणि वैदिक मंत्रांनी पार पाडले जातात. येथे काय बघाल? येथे पाहण्यासारखं सर्वात सुंदर असं सूर्यकुंड आपल्याला पाहायला मिळतं. यमुना देवी मंदिराजवळच अनेक गरम पाण्याचे झरे आपल्याला बघायला मिळतात. त्यापैकी सर्वात महत्त्वाचे म्हणजे सूर्यकुंड. डोंगरातील भेगांमधून बाहेर पडताना उकळते गरम पाणी त्यात साठवले जाते. लोक तांदूळ आणि बटाटे कापडात, मलमलच्या कापडात शक्यतो बांधून शिजवतात आणि यमुना देवीचा प्रसाद म्हणून अर्पण करतात.
उकळे येत आहेत ना? अरे बापरे, बोट बोट नाही लावू देणार ते. आपण आता बोट लावून बघूया पाणी किती गरम आहे मित्रांनो.
मित्रांनो, जानकी चट्टीपासून यमुनोत्रीपर्यंत जवळपास आपल्याला साडेतीन तासाचा वेळ या ट्रेकसाठी लागलेला आहे आणि आपण जर अगदी आरामात बसत आलो तर जवळपास चार तास आपल्याला या ठिकाणी पोहोचण्यासाठी लागू शकतो. चला तर मग आता घेऊया यमुना मातेचं दर्शन.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपला चार धाम मधील आजचा पहिला धाम या ठिकाणी दर्शन घेऊन पूर्ण झालेले मित्रांनो. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला देखील विसरू नका. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. पुढचा आपला व्हिडिओ असणार आहे गंगोत्री धाम आणि भेटूया मित्रांनो गंगोत्री धाम येथे.